सध्या पुरंदर तालुक्यात विधानसभेचं वारं आहे ते मोठ्या प्रमाणात वाहू लागलंय. त्याच अनुषंगानं पुरंदर तालुका दोनशे दोन पुरंदर हवेली या मतदारसंघामध्ये सध्या आपण फिरतोय आणि त्याच अनुषंगानं आज वीरमध्ये आपण आलेलो आहोत. वीरमधील मतदारांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपल्या पाठीमागे बहुसंख्य अ, मुलं या ठिकाणी बसलेले आहेत, तरुण युवक बसलेले आहेत. आपण अ, त्यांच्यासोबत बातचीत करूया की नक्की अ, पुरंदर हवेलीचा आमदार कोण होणार आणि त्याच अनुषंगानं काय नक्की विकासाची कामं त्यांच्या दृष्टीने आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय गाव काय गाव गाव कोणतं?
गाव आमचं वीरच.
वीरच. काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण होईल?
पुरंदरचा आमदार आत्ता सद्यस्थितीत तर संभाजीराव झेंडे साहेब होतील अशी एकंदरीत परिस्थिती दिसते. आता आम्ही सर्वसामान्य नागरिक आहे, पण एकंदरीत झेंडे साहेबांच्या बाजूने वातावरण आहे.
हम्म.
लोकांना एक नवीन चेहरा, आश्वासक चेहरा वाटतोय.
हम्म.
आणि विजय बाप्पू शिवतारे यांना दहा वर्ष संधी देऊन बघितली, संजयजी जगताप यांना सुद्धा पाच वर्ष संधी देऊन बघितली, पण कोणत्याही प्रकारचं विकास काम नाही, लोकांशी संपर्क नाही. एकदा आमदार अं, झाल्यानंतर नाही लोक पाच पाच वर्ष मतदारसंघात फिरत सुद्धा नाही. तसं संभाजीराव झेंडे हे इझिली अवेलेबल असणारा माणूस आहे. म्हणजे माझं मध्यंतरी एक काम होतं, कामासाठी फोन केला, लगेच फोन उचलला, काम मार्गी लावलं. अशा पद्धतीचं संभाजीराव झेंडे हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्या व्यक्तिमत्व आम्हाला ह्यावेळेस वाटतंय की बाबा हे विधानसभेत ह्या भागातनं ते व्यक्तिमत्व जावं अशी आमची इच्छा आहे.
हम्म.
म्हणजे सर्वसामान्य नागरिक म्हणून आमची अशी इच्छा आहे.
दादा काय सांगाल, कोण कोण व्हावंसं वाटतं पुरंदर हवेलीचा?
संभाजी झेंडे.
आपल्यासोबत अजूनही अ, काही युवक आहेत, अ, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूयात. अ, दादा काय सांगाल, एकंदरीत अ, वातावरण अ, विधानसभेच्या इलेक्शनचं आहे, वीर आणि सर्व तालुक्यामधून काय चित्र निर्माण?
संभाजी झेंडे साहेब.
दादा काय सांगाल?
संभाजी झेंडे.
आपल्यासोबत अजूनही काही तरुण आहेत या साईडला. अ, दादा काय सांगाल, विधानसभेचं वार आहे आणि पुरंदर हवेलीचा आमदार तुम्हाला कोणाच्या रूपाने बघायचा आहे?
झेंडे साहेब पाहिजे आम्हाला.
झेंडे साहेब. असं का बरं?
नवीन पाहिजे, बाद झाला आता यांना. आणि शिकलेले आहेत भरपूर, ती गरज आहे आता पुरंदर तालुक्याला शिकलेल्या उमेदवाराची.
शिकलेल्या उमेदवाराची गरज आहे. अ, दादा एकंदरीत काय सांगाल, अ, पुरंदरचं सध्या वातावरण काय आहे, पुरंदरमध्ये विकास कशा दृष्टीने आणि कोणामार्फत झाला पाहिजे?
नाही नाही कुठला का नेता असाना पुरंदरचा विकास हा झाला पाहिजे म्हणून आम्ही मागच्या आमदारांना एक बहुमताने चांगलं निवडून दिलं. पण त्यांची काय कामं आम्हाला अशी म्हणजे मनात बसण्यासारखी अशी काही कामं वगैरे वाटत नाही ते. पण हा माणूस जो आहे ना तो मनापासून काम करणारा माणूस आहे आणि काही कुणाचं काय म्हणजे सत्ता वगैरे काही नसताना यांनी म्हणजे साधारण माणसांची भरपूर कामं केलेली आहेत. त्यामुळे हा माणसा हा म्हणजे भावी आमदार शंभर टक्के आमदार होणारा माणूस आहे हा, आणि होणार, आम्ही त्यांना आमदार करूनच देणार हे गॅरंटेड. जनतेचा जन्म फक्त म्हणजे झेंडे साहेबांवरतीच आहे.
बाकी दोन उमेदवार आहेत, विजय शिवतारे, संजय जगताप, तिरंगी लढत आहे तालुक्यात, काय परिस्थिती आहे?
बरोबर आहे की आता विजय शिवतारे यांनी पण भरपूर हे केलेलं आहे, त्यांनी म्हणजे राजकारण त्यांनी भरपूर मागचं त्यांचं झालेलं आहे. आणि मला वाटतं आता कसं आहे माहिती आहे का, नवीन माणसाला काहीतरी चान्स दिला पाहिजे. आणि हा माणूस जो आहे ॲग्रीमधून असा कलेक्टर झालेला माणूस, तो गावागावातून माणसा माणसाच्या मनातलं जाणणारा माणूस आहे. मग त्या माणसाला असं निवडून देणं काय हे माणसांना म्हणजे आपल्या सर्वांच्या जनसामान्याच्या दृष्टीने तर हा माणूस एकदम योग्य आहे.
योग्य.
असं मला तरी वाटतं.
आपण अ, वीरमधल्या अ, अ, मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय. दादा, काय सांगाल, पुरंदर विधानसभेचा आमदार भावी काळात कोण असेल?
संभाजीराव झेंडे.
संभाजीराव झेंडे. का बरं असं का?
वस्तुस्थिती अशी आहे की गेली वीस बावीस वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतो कार्यकर्ता म्हणून.
हं.
आज कुठलंही काम घेऊन गेला की ती व्यक्ती असं विचारत नाही की कुठल्या पक्षाचा माणूस आहे. कुठल्याही पक्षाचा माणूस त्यांच्याकडे गेला की ते काम शंभर टक्के होणार, ही गॅरंटी आज पुरंदर हवेलीच्या जनतेला आहे. म्हणून झेंडेचा आता निराश शिवतक्रार, तिथं दुष्काळाचा प्रश्न होता, चारा छावणी नव्हती, गुरांना चारा कमी होता. झेंडे साहेबांनी स्वतःच्या खर्चातनं उपलब्ध करून दिला. आमच्या वीरगावचा शाळेचा प्रश्न होता, हायस्कूलचा. हायस्कूल शाळेत म्हणजे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची जी शाळा आहे, तर साहेबांनी तिथं पंचवीस टक्के निधी उपलब्ध करून दिला. हे आजपर्यंत कुणालाच जमलं नाही. त्यामुळं येणारा काळ आता वीरमध्ये सरकारी दवाखाना असेल, हे असेल, तर साहेबांच्या मार्फत बरीच कामं होणार आहेत. आणि वीरमध्ये आज परिस्थिती अशी की एखादा पेशंट आजारी पडला तर तो सासवडला, पुण्याला किंवा लोणारला न्यावा लागतो. वीरमध्ये असं हॉस्पिटलच नाही आणि हे काम फक्त झेंडे साहेबच करू शकतात. म्हणून झेंडे साहेबांना मी विनंती करेल सर्व जनतेला की झेंडे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
आपल्यासोबत अजूनही अ, नागरिक या ठिकाणी आहेत. अ, दादा, काय सांगाल, विधानसभेचं वार आहे, आमदार आम
ते बोलता येत नाही. सगळे राजकारणी
गावचा गावचा तालुक्याचा विकास झाले पाहिजे का?
नाही, तालुक्याचा विकास नाही काही, अजिबात नाही.
अजिबात नाही. काय व्हायला पाहिजे तालुक्यात?
काय सरकारी हॉस्पिटल नाहीत, बरेचशी अशी कारण नाहीत, त्याच्यामुळे असा विकास काय तालुका हा पूर्णपणे हा पुरंदर आतापर्यंत मी तर म्हणतो सरासरी पन्नास वर्ष झाला ह्या तालुक्याचा विकासच झाला नाही.
विकासात
कधी इंडस्ट्री एरिया नाही, अं, पोरांना कामं नाहीत ह्या तालुक्यामध्ये अजिबात, कुठलंच काय नाही, सोर्स नाही अजिबात. आज थागायला नाही त्यामुळे विकास काय नाही. जी येते ते आपल्या विकासाचे म्हणणार नसते, गप्पा मारणार. पाच वर्ष आहे ना आहे तसंच राहते. अख्ख्या तालुक्यामध्ये एक इंडस्ट्री नाही कुठली आलेली.
यंदा मतदान कुणाला करायचं?
सगळं पाणी जरी असून सगळं असून देखील काय.
यंदा मतदान कुणाला करायचं?
यंदा मतदान जाणार बहुतेक करून शिंदे.
कुणाला?
शिंदे सरकार.
शिंदे साहेब म्हणजे कुणाला?
बीजेपी.
बीजेपी. त्यांचा कोण उमेदवार आहे?
शिंदे.
बर.
हम्म अजितदादा शिंदे.
हा, मा महायुतीला जाणार.
मतदान हा महायुतीत जाणार.
ओके, धन्यवाद.